CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने मूक आंदोलनासह काळ्या फिती लावून निष्क्रिय सरकारच्या विरोधात भर पावसात निषेध आंदोलन. वाढत्या अत्याचाराबाबत गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, महाविकास आघाडीच्या नेत्यांची मागणी. बदलापूर येथील बलात्कार हत्याकांडाच्या नराधमांना सरकार पाठीशी घालत असल्याचे आरोप महाविकास आघाडी करत आहे, तरी गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली व आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री यांनी त्वरित राजीनामा द्यावा व झोपेचे सोंग घेणाऱ्या सरकारच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रभर आज ठिकाणी काळे फीत बांधून या घटनेचा निषेध छत्रपती शिवाजी महाराज चौकात काळ्या फिती लावून मूक आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांच्या नेतृत्वाखाली माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप भैया पाटील, जिल्हा महिला अध्यक्ष ज्योतिताई पावरा, चंद्राजभाई गुजराती, डॉक्टर चंद्रकांत बारेला, तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
न करता आम्ही आज काळ्या फिती लावून तोंड बंद करून आज सरकारचा निषेध करत आहोत. महाविकास आघाडीच्या तर्फे आज चोपडा शहरामध्ये आज आपण काळ्या फिती लावून आज सरकारला कुठेतरी जागं करावं, न बोलता जागं करावं अशा संदर्भात आपण त्यांना संदेश देण्याचा प्रयत्न करत आहोत. आज जागोजागी परिस्थिती पाहिली तर प्रत्येक ठिकाणी ही परिस्थिती निर्माण होते, तर सरकारच्या माध्यमातून का त्याच्यावर कारवाई होत नाही याचा सर्व लोकांमध्ये फार मोठा संभ्रम आहे. आणि एखाद्या पक्षाचा जर तो जवळचा माणूस असला तर त्याची कशा पद्धतीने हिणवणी केली जाते हे निश्चितपणे या बदलापूरच्या माध्यमातून दिसून येते. 12 तास झाले, आज आपण पाहिलं असेल की त्यांची त्या मुलीच्या आईची सुद्धा कंप्लेंट त्या ठिकाणी घेण्यात आली नाही, गृहमंत्र्यांकडनं त्याची काही दखल घेण्यात आली नाही. तर सरकारचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही आज या महाराष्ट्र चौकामध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी आम्ही निषेध त्यांना या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
आज चोपडा जिल्हा जळगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांकडून काँग्रेस, राष्ट्रवादी पवार साहेब, शिवसेना ठाकरे साहेब आणि इतर मित्र पक्ष मिळून बदलापूरच्या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आज एकत्र आलेलो आहोत.
सरकार, महाराष्ट्र सरकार अतिशय अकार्यक्षम झालं आहे. आमचं म्हणणं असं आहे की सरकार आता झोपलेलं आहे. सरकारला जागे करण्यासाठी सनदशीर मार्गाने, कायद्याच्या मार्गाने आज आम्ही या ठिकाणी तिघं पक्ष मिळून काळ्या फिती बांधून निषेध करीत आहोत. सरकारला जाग यावी आणि सरकारने कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्न करावे म्हणून आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आमच्या महाविकास आघाडीची मागणी अशी आहे की बदलापूरला झालेल्या घटनेमधील आरोपीला त्वरित फाशी झाली पाहिजे आणि पोलिसांना कामाला लावलं पाहिजे. बदलापूरच्या स्थानिक पोलिसांनी अतिशय अकार्यक्षमपणे जेणेकरून अनेकांना त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सगळ्यात निषेधार्ह बाब अशी आहे की पीडित बालिका आणि तिच्या कुटुंबियांना FIR नोंदवण्यासाठी 4-4 दिवस थांबवून ठेवलं, हे अतिशय दुर्दैवी घटना आहे. मला असं वाटतं की कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी शासनाने आता जागं झालं पाहिजे आणि कायदा सुव्यवस्था सुद्धा या ठिकाणी चांगली असली पाहिजे. आज आमच्या महाविकास आघाडीकडून आम्ही या ठिकाणी काळ्या फिती बांधून आंदोलन करत आहोत.
आज बदलापूर प्रकरणी आंदोलन करण्यात येते का?
आज महाराष्ट्र बंदचे आवाहन केलेलं होतं आणि ते आवाहन न करता आम्ही आज काळ्या फिती लावून तोंड बंद करून आज सरकारचा निषेध करत आहोत. महाविकास आघाडीच्या तर्फे आज चोपडा शहरामध्ये आज आपण काळ्या फिती लावून आज सरकारला कुठेतरी जागं करावं, न बोलता जागं करावं अशा संदर्भात आपण त्यांना संदेश देण्याचा प्रयत्न करत आहोत. आज जागोजागी परिस्थिती पाहिली तर प्रत्येक ठिकाणी ही परिस्थिती निर्माण होते, तर सरकारच्या माध्यमातून का त्याच्यावर कारवाई होत नाही याचा सर्व लोकांमध्ये फार मोठा संभ्रम आहे. आणि एखाद्या पक्षाचा जर तो जवळचा माणूस असला तर त्याची कशा पद्धतीने हिणवणी केली जाते हे निश्चितपणे या बदलापूरच्या माध्यमातून दिसून येते. 12 तास झाले, आज आपण पाहिलं असेल की त्यांची त्या मुलीच्या आईची सुद्धा कंप्लेंट त्या ठिकाणी घेण्यात आली नाही, गृहमंत्र्यांकडनं त्याची काही दखल घेण्यात आली नाही. तर सरकारचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही आज या महाराष्ट्र चौकामध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी आम्ही निषेध त्यांना या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
आज चोपडा, जिल्हा जळगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांकडून काँग्रेस, राष्ट्रवादी पवार साहेब, शिवसेना ठाकरे साहेब आणि इतर मित्रपक्ष मिळून बदलापूरच्या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आज एकत्र आलेलो आहोत. सरकार, महाराष्ट्र सरकार अतिशय अकार्यक्षम झालं आहे. आमचं म्हणणं असं आहे की सरकार आता झोपलेलं आहे. सरकारला जागे करण्यासाठी सनदशीर मार्गाने, कायद्याच्या मार्गाने आज आम्ही या ठिकाणी तिघं पक्ष मिळून काळ्या फिती बांधून निषेध करीत आहोत. सरकारला जाग यावी आणि सरकारने कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्न करावे म्हणून आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आमच्या महाविकास आघाडीची मागणी अशी आहे की बदलापूरला झालेल्या घटनेमधील आरोपीला त्वरित फाशी झाली पाहिजे आणि पोलिसांना कामाला लावलं पाहिजे. बदलापूरच्या स्थानिक पोलिसांनी अतिशय अकार्यक्षमपणे जेणेकरून अनेकांना त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सगळ्यात निषेधार्ह बाब अशी आहे की पीडित बालिका आणि तिच्या कुटुंबियांना FIR नोंदवण्यासाठी 4-4 दिवस थांबवून ठेवलं, ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. मला असं वाटतं की कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी शासनाने आता जागं झालं पाहिजे आणि कायदा सुव्यवस्थासुद्धा या ठिकाणी चांगली असली पाहिजे. आज आमच्या महाविकास आघाडीकडून आम्ही या ठिकाणी काळ्या फिती बांधून आंदोलन करत आहोत.